त्यागमुर्ती माता रमाई यांच्या 126व्या जयंतीनिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यागमूर्ती माता रमाई यांना अभिवादन. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील बस स्टँड जवळ असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तदनंतर माता रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तर यावेळेस सर्व विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी भीम अनुयायी यांनी या ठिकाणी अभिवादन बुद्धवंदना घेत अभिवादन केले. तर यावेळेस हरिश्चंद्र लोंढे, ॲडव्होकेट संतोष वाघ, राज चव्हाण, एस यू तायडे, सुरेश लोंढे, वंदना कपूर गायकवाड आदी सर्वच पदाधिकारी, महिला पुरुष वर्ग, भीम अनुयायी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु.